आता आपल्यासोबत आहेत नंदकुमार सवंडकर सर. सर, काय सांगाल, एकंदरीत महाराष्ट्राच्या विधानसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. जरांगे पाटलांनी आदेश काय दिलेले आहेत, याचबरोबर वसमत विधानसभा मतदारसंघातला मराठा समाजाला एकंदरीत एक दोन्ही याच्यामध्ये मराठा समाज संभ्रमामध्ये आहे, कुणीकडे जायचं नाही जायचं, तुमचं वैयक्तिक मत काय?
जय शिवराय. सांगायचं म्हणजे सर्व महाराष्ट्रभर सकल मराठा समाज किंवा अखंड मराठा समाज महाराष्ट्र, त्यामध्ये सर्व 228 288 मतदारसंघ येतात, त्यामध्ये काही राखीव आहेत. महाराष्ट्रभर आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांनी संदेश दिलेला आहे, सुपडा साफ करायचा म्हणून. ज्यांनी आरक्षणाला विरोध केला मराठ्यांच्या, त्या सर्वांना सुपडा साफ करायचा, पाडून टाकायचं, पाडापाडी करायची, रपारप पाडायचा. मग एवढं असताना संभ्रम का निर्माण होतो? लोकसभेला काय ट्रेनिंग दिलं होतं का जनतेला, मराठ्यांना, इतर बांधवांना, 18 पगड जातींना? नाही. त्याचा प्रभाव विशेष करून मराठवाड्यात दिसून आला आपल्याला, ज्यामुळं की दिल्लीला भूकंप झाला, राजकीय भूकंप. कसं तरी तग धरला त्यांनी, परंतु कुणास ठाऊक दुसरा हादरा येऊ शकतो. आता 20 तारखेला तशीच घटना घडणार आहे, 23ला तर महास्फोट होणार आहे. मराठ्यांच्या संदर्भात तुम्ही जी वर्तणूक केली त्याचा भूकंप होणार आहे 23 तारखेला. सांगायचं तात्पर्य मनोजदादांनी सांगितलेलं आहे की रपारप पडायचे, सुपडा साफ करायचा, त्यात संभ्रम नाही. संभ्रम निर्माण कोण करत आहे? अखंड मराठा समाजाच्या चळवळीमध्ये जे लोक काही स्वयंसेवक म्हणून आले, शिस्तीनं सुरुवातीला आले, वाटलं शिस्त आहे, परंतु ते बेशिस्त निर्माण करत आहेत. अंगरक्षक म्हणून आले, काही आमरण उपोषण करते आले, आमच्यासारखे काही इच्छुक उमेदवार म्हणून आले आणि ते स्वतःचा स्वार्थ साधू पाहत आहेत. कोणाचं तरी तोंडपाणी करण्याकरता, तोडपाणी करण्याकरता आलेले आहेत. ते अजिबात इथं होऊ देणार नाही मराठा समाज. ते महाराष्ट्रभर होणार नाही, पण विशेष करून आपल्या मराठवाड्यामध्ये वसमत विधानसभामध्ये तर अजिबात होऊ शकणार नाही. कारण असे काही बांडगुळं फिरत आहेत, असं म्हणत आहेत की ते मनोजदादा जरांगेंनी आदेश दिलेला आहे वगैरे वगैरे. अजिबात नाही. आदेश जर असेल तो सत्तेच्या विरुद्ध कौल दिलेला आहे आणि आपल्याला द्यायचा आहे. लोकसभेला दिलेला आहे, आता विधानसभेला द्यायचा आहे, विरोधात कौल द्यायचा आहे. आणि म्हणून सुपडा साफ सत्ताधाऱ्यांचा करायचा आहे. आणि आशा आहे की जे कोण विरोधक असतील त्यांच्याकडून आम्हाला आशा आहे आणि म्हणून आम्ही आता त्यांना कौल देऊन पुन्हा आरक्षणाची आशा बाळगतो आहोत. आणि तुम्हाला माहीत आहे, काही जण म्हणत आहेत विद्यमान आमदारांनी हे बोलले ते बोलले. 28 ऑगस्टला अजित पवार साहेब आले होते, त्यांच्या सभेमध्ये मराठा बांधवावरती लाठीचार्ज झाला, त्यापैकी मी एक आहे. मग त्यावेळेस सर्वांच्या समोर स्टेजवरून पाहत होते आपले विद्यमान आमदार, मग त्यावेळेस का बरं नाही बोलले हे? विधिमंडळात विशिष्ट प्रसंगी ते म्हणले मी बोललो, मग इतर वेळी तुम्ही काय केलं? का मूग गिळून गप्प राहिले? तुम्ही तर स्पष्ट बोलायला पाहिजे, भूमिका घ्यायला पाहिजे. तुमच्या हाती सत्ता होती म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो आणि उलट तुम्ही आमच्यावरती केसेस दाखल केल्या. तुमची रुग्णसेवा फार फार भारी आहे. तुम्ही व्हिडिओ क्लिप जाहीर करता, प्रसिद्ध करता, Facebook, WhatsApp, Instagram, what it may be. परंतु मग आम्ही एवढ्या आजारी पडलो होतो, किती दिवस तरी होतो, तुम्ही का बरं भेटायला आले नाही कुणाला आमच्या बांधवापैकी? उलट केसेस दाखल केल्या, तुम्ही निवेदन दिलं, समाजाला वाटलं की बाबा आमदार काहीतरी करत आहेत, सहानुभूती मिळवली तुम्ही. नंतर काय झालं? उलट तर आता काय झालेलं, आमच्यावरती चार्जशीट कोर्टामध्ये दाखल झालेलं आहे आणि त्यामुळं आमचा नाईलाज आहे, आम्हाला कोर्टामध्ये हजर व्हावं लागणार आहे. ती बाब वेगळी, तिथं तुम्ही काही ना काहीतरी करायला पाहिजे होतं, सत्ताधारी होतात. एरवी लोक म्हणतात की तुम्ही हॉस्पिटलमध्ये जाता, दवाखान्यामध्ये जाता, आम्ही तर सरकारी दवाखान्यामध्ये होतो, काय प्रायव्हेट नव्हतो. आणि बरेच वेळेस घरीसुद्धा आम्ही आजारी होतो. नंतर आम्ही तर प्रयत्न केला, नांदेडला जाऊन आम्ही आमची ट्रीटमेंट केलेली आहे. आता ही निवडणूक झाल्यानंतर मला पुन्हा एकदा ट्रीटमेंट करायची हैदराबादला जाऊन, कारण तेव्हापासून माझं अन्न कमी झालेलं आहे. सांगायचं तात्पर्य, जे आम्हाला मारहाण झाली, आमच्यावरील लाठीचार्ज केला, त्याचा बदला मराठा समाजाने घेतलाच पाहिजे आणि या सरकारचा सुपडा साफ केला पाहिजे. ही माझी सर्व मराठा बांधवांना विनंती आहे. जे भांडकुळं आहेत त्याला बाजूला सारा. हे खोटं खोटं आश्वासन देत आहेत, हे असं आपण चालू द्यायचं काम नाही. कारण मी काही राजकारण नाही, मी इच्छुक उमेदवार म्हणून गेलो होतो तिथे आणि योग्य वेळी मी माघारसुद्धा घेतलेली आहे. मी चिटकून पडलेला नाही, कारण मला आमदार होण्याकरता, राजकीय पोळी भाजण्याकरता मी इथं आलो नाही. मी त्यागी व्यक्ती आहे, 30 वर्ष सेवा केलेली आहे प्राध्यापक म्हणून, आणि म्हणून त्याच भूमिकेमध्ये मी कायम आहे. माझे जे साथीदार आहेत ते सुद्धा त्यागी आहेत आणि ह्याच निष्ठेनं ह्यापुढे सुद्धा अशाच प्रकारचं कार्य करणार आहेत समाजाकरता अनेक क्षेत्रामध्ये. मग आरक्षण असेल, शेतीचा विषय असेल, समाजसेवा असेल, आम्ही कधीही हटणार नाहीत. जे सत्य आहे ते सत्यच राहणार आहे. सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं.
आता आपल्यासोबत होते प्राध्यापक नंदकुमार सवंडकर सर. आपली भूमिका मांडत असताना त्या ठिकाणी त्यांच्यावर जे काही अजित पवार साहेबांच्या सभेमध्ये लाठीचार्ज झाला त्याच्यावर त्यांच्यामध्ये ते सुद्धा समाविष्ट होते आणि अशा प्रकारे ते आपले भूमिका मांडत असताना भावूक झालेले आहेत.